जिल्हा परिषद इमारतीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे काम सुरू करा, नसता आंदोलन छेडू. रिपाईचे DN Dabhade, Pandit Tomke यांचा प्रशासनाला इशारा. परभणी येथील जिल्हा परिषद प्रशासकीय इमारतीच्या समोरच्या मोकळ्या जागेत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी जिल्हा परिषद परभणीच्या सर्वसाधारण सभेत दिनांक 10/10/2016 रोजी तसेच दिनांक ऑक्टोबर 2017 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पंडित टोमके यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष व पदाधिकारी यांना शिष्टमंडळाने मागणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी मागणी करून जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत ठराव मंजूर करण्यात आला आहे. या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, अभियंता बांधकाम, जिल्हा परिषद व सामान्य प्रशासन विभाग उदासीनता दाखवत असल्याचे रिपाईचे शिष्टमंडळाने आज दिनांक 17/9/2024 रोजी परभणी जिल्हा पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम सुरू करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपाई यांनी केली आहे. त्यानंतर रिपाईचे DN Dabhade, राज्य नेते आठवले यांनी पुतळ्याचे काम सुरू करण्यात यावे अशी मागणी केली नसता आंदोलन छेडण्याचा इशारा DN Dabhade, Ripai Athawale, Pandit Tomke, Marathwada प्रदेश अध्यक्ष रिपाई यांनी दिली. यावर नामदार बनसोडे साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे काम सुरू करण्याची सूचना जिल्हा परिषद अधिकारी यांना दिली असल्याचे शिष्टमंडळात तोंडी आश्वासन दिले आहे. यावेळी शिष्टमंडळात पिरीपाचे गौतम मुंडे, रिपाई आठवलेचे जयप्रकाश शिंगोले, भगवान कांबळे, भाऊराव सावने, सामाजिक कार्यकर्ते संजय बगाटे, सुनील भराडे, बाबुराव वावळे इत्यादी अनेक जण उपस्थित होते. प्रधानमंत्री आवास योजना लाभार्थ्यांना मनपाच्या वतीने प्रमाणपत्र वाटप. एकूण 1660 लाभार्थी यांनी घेतला लाभ. आज प्रतिनिधिक स्वरूपात 27 लाभार्थ्यांना दिले योजनेचे पत्र. मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते केले वाटप. परभणी आज दिनांक 17 सप्टेंबर आज परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात परभणी मनपाच्या वतीने आयोजित एका कार्यक्रमात प्रधानमंत्री आवास योजनेमधील ज्यांची घरे पूर्ण झाली आहेत अशा लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी शहरातील तब्बल 1660 लाभार्थी आहेत, त्यापैकी 27 लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अतिरिक्त सहाय्यक आयुक्त मिनीनाथ दंडवते, शहर अभियंता वसीम पठाण, प्रभाग समिती तिन्हीचे तीनही सहाय्यक आयुक्त यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
प्रधानमंत्री आवास योजना या केंद्र सरकारच्या फ्लॅगशिप कार्यक्रमाच्या अंतर्गत आज प्रधानमंत्री महोदयांनी ओरिसामधून जवळपास 4 लाख नागरिकांना घर वितरण करणं याच्या बाबतीमध्ये फार मोठी महत्त्वाकांक्षी घोषणा केली आणि आतापर्यंत जी घरं पूर्ण झालेली आहेत आणि जी वितरित झालेली आहेत अशा लाभार्थ्यांना गृहप्रवेशाचा हा आजचा एक कार्यक्रम होता. त्याला अनुषंगून परभणी शहर महापालिका यांनी 1606 जे पूर्ण घरं झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज गृहप्रवेशासाठीचं एक प्रमाणपत्र आपण दिलं. यापुढेही आणखी काही योजना आहेत किंवा या योजनेमधली अशी काही घरं आहेत की जी अद्याप पूर्ण झालेली नाहीत. या माध्यमातून आम्ही त्यांनाही विनंती करतो की त्यांनी तात्काळ ती पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून सदर योजना ही एक चांगल्या प्रकारे आणि यशस्वी पद्धतीने ती आपल्याला पूर्ण करता येईल.